आनंदी आज ना अं, दादाला राखी बांधणार आहे. आणि आमची आनंदी किती आता किती दिवसाची आहे?
थांबा हो,
म्हणजे अडीच महिने झालं ना?
अरे म्हणे.
अडीच महिने. इथं मध्येच आनंदीनी किती खुशी आहे का तिच्या.
अनु चल, सोड ना अनु, अनु सोड, मला बांधून दे.
सोड सोड, नाही सोडीत, सोड आनंदी, सोड आनंदी, सोड रा- राखी. सकाळी सकाळी असं मस्त भारी सुंदर असं वातावरण झालंय बघा. आता ही सूर्य उगलाय सकाळी आठ वाजल्यात आणि तो पण ढगाआड कसा गेला एकदम, त्याच्यामुळं सुंदर असं सकाळी आपल्या दुकानाच्या समोर वातावरण झालंय. तर सकाळी सकाळी आत्ता तुम्हाला सर्वांना गुड मॉर्निंग. आणि आत्ता सकाळी आठ वाजल्यात आणि मी अजून आत्ताशी उठलोय आज आठ वाजता. तर आज काही भरपूर असं अं, वेळ मी झोपलो आणि आत्ता उठलो, असं आलोय दुकानात. पहिलेच दुकान उघडलेलं होतं आणि आता थोडंसं अं, दुकानात आलोय आणि थोडंसं गिऱ्हाईक देऊन आता मी पहिली आंघोळ करून घेणार आहे. विराज, आपण काय करू, टपकन आंघोळ करून घेतो. विराजला आंघोळ घालतो आणि मी पण आंघोळ करतो, मला पण आंघोळ करायची. हा चल, उरक लवकर पटकन. सकाळ सकाळ आवरायचं आपल्याला, आणि पूजा करायची, शाळेत जायची, बालवडीत जायचंय, तुला सोडायचंय. म्हणजे मला हसत आहे कोण हसतो. चल, दुकानाला झाली गर्दी.
दहाचे आहेत हे? दहाचे.
मॅडम बोला ना, बिजी सध्याला बिजी येत.
आणि काय दहाच्या सॉरी बत्तीस बारा आणले.
बत्तीच्या बारा बघू, छान आहेत एकदम मस्त आहेत.
ओके, मग अं, ह्या चाळीस अं, किती तीसच्या बारा आहे.
औ आलो आलो, उरक तू, साबण घेऊन आलो मी, आलो साबण घेऊन.
बर,
शिल्पी हो राखी गळी.
काय म्हणली तुला? दहाच्या अंगठ्या ना?
ए दीपाली,
नाही, पाचवीस दिवस नाही.
हो, अंगठ्या झालंच आहे बाळा.
साबण दिली असती एक.
बा, साबण दिली असती.
मी गेलो का विराजला आंघोळ? हा तुझं काय आवरायचं नाही. हं? मी बी आंघोळ करतो आणि त्याला पण आंघोळ घालतो. काय म्हणतो
काटा भरून घेऊ का का नाही?
विराज? विराजचा घालतो आंघोळ विराजला मी. चल चल, आलो, टावेल घेऊन आलोय तुझा आज. म्हणजे
गुंड्या काढल्या.
काढले गुंड्या, काढ काढ काढ. म्हणजे तू बी आंघोळ कर, मला बी करून, मी अजून आंघोळ नाही केली. अयो अयो, तोडतो काय गुंडी? गुंडी काढ ना. तर आता मी देतो राख्या बिख्या ऐकतो सगळं. दुकानात आलोय आता. आंघोळ वगैरे झाली, विराजची झाली आंघोळ, माझी आंघोळ झाली आणि आता विराज कपडे घालतोय. विराजला आता बालवडी सोडायचे. सकाळ सकाळ एवढे काम असतात, गिऱ्हाईक असते, त्याच्यातूनच थोडासा म्हणलं व्हिडिओ काढून घ्यावा सकाळ सकाळ. आणि त्याच्यात आज रक्षाबंधन आहे, त्याच्यामुळं शाळेला त्याला म्हणजे भरपूर पोरं आली तर राख्या बांधण्यासाठी. अं, पोरींनी अं, चालल्यात वाटतंय पोरांना राख्या बांधण्यासाठी, राख्या वगैरे. आणि पोरांनी पण पेन वगैरे गिफ्ट देण्यासाठी चॉकलेटी वगैरे चालल्यात, त्याच्यामुळे थोडी गर्दी आहे आज.
माझी
तीन तीन आणि आज गिरायक का? तीन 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 वाले पेन, तीन तीन वाले पेन संपलेत रे.
गिराय घ्या सणाचं, घ्या लवकर आवरून. आणि सूर्य तर काय दिसेना अजून बी, ढगाच्या आड आहे काय, ढगाच्या आड लपलाय सूर्य.
हो झालं.
आणि घेतल्या का राख्या बिख्या घेतल्या का सगळ्यांनी?
चॉकलेट देऊ का का सोन पापडा देऊ?
हो राख्या किती बांधल्या त्या, दोन तीन राख्या झाल्या. उरका फास्ट उरका.
सांग ना काय नाही. असले चॉकलेट आहेत का?
कसल्या? हा आहे तर देऊ का?
आहेत आहेत.
वीसच्या देऊ ना? एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा.
दीपाली मॅडम बरं, मोजा मोजा. दीपाली मॅडमचा हिशोब चालू आहे. चॉकलेट आठ नऊ दहा बारा, बाराच भरल्या का?
बाराच भरलं. पेरूच्या देऊ का का पायनॅपल देऊ का परत तेच देऊ?
पेरूच्याच दे, तेच दे.
आता ते आहेत का?
हम्म.
त्या बी आहेत, पेरूच्या आहेत, पायनॅपल आहेत, सर्व चॉकलेट आहेत आज.
तेरा चौदा पंधरा सोळा तीन
म्हणजे आज शिल्लक आहेत.
पवन, पवन, तुझ्या भावा काय सांग ना.
काय सहा सात आठ नऊ दहा
पवन, ए पवन.
वीस पंचवीस.
लय चॉकलेट घेतल्या गाड्या पोरांनी आज, लय चॉकलेट घेतल्या.
नको सर म्हणले आहे ना,
नको.
हा
पाच पाचशे घ्या ना, पाचशे पाच रुपये मागे द्या.
सर म्हणले होय.
हा चॉकलेट आम्हाला ध्यानातच
बरं बरं
धरा.
नाही राहिले चॉकलेट.
बरं, आवरा आवरा पटकन पटकन आवरा. आता काय घ्यायचं घ्या
घे ना पाच रुपये. आणि इकडं चल.
दीपा. बरं तुझा मी देतो आता. चॉकलेटी चॉकलेटी चाललं बा, पेन आणि चॉकलेटी. तर आमची आनंदी आनंदी आज ना दादाला राखी बांधणार आहे.
करल्या की का तिया? हा.
आणि आमची आनंदी किती आता किती दिवसाची आहे?
थांबा हो, दोन मिनिटं.
म्हणजे अडीच महिने झालं ना?
अरे म्हणे.
अडीच महिने इथं मध्येच इथं दीपाली आहे. किती महिने झालं विराज?
थांबा, अडीच महिन्याची झाली अनु.
अडीच महिन्याची आपली आनंदी आहे आणि ती बांधणारी आपल्याला राखी.
हम्म. आज दादाला आपल्याला राखी, आपल्या दादाला
विराज विराज बास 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 राखी बांधणार आहे बस, याडे नको करू. आता आनंदी आमची बांधणार आहे दादाला राखी.
दादाला राखी
आणि आनंदी फक्त अडीच महिन्याची आहे आणि तिचा फक्त हाताचा स्पर्श लावूनच आपण राखी बांधणार ह्या वर्षी. अजून एक दोन वर्षांनी मग विराजला डायरेक्ट राखी बांधू शकते आनंदी.
राखी बांधू शकते ती पुढच्याच वर्षी आहे ना बाय.
हा थोडी उभा राहील, अजून फरक होईल, अजून तिला चालता येत नाही, उठता येत नाही अडीच महिन्याची असल्यामुळे.
चलायला लागली ना मग ती हाताला तरी धरीन ना दादाच्या.
आणि आता पहिलीच रक्षाबंधन आहे आणि पहिल्याच वेळेस विराजला हा आणि विराजला पहिल्यांदाच राखी बांधतीये.
अनुडीचं पहिलेच रक्षाबंधन आहे आज. अनु धर. विराकडे इकडे चल.
आता सध्याला तर गडबड आहे, त्याच्यामुळे बालवडीत जायचंय. आणि म्हणलं पहिल्यांदा कसं तरी अनु अनुच्या हाता हाता हाताला हात लावून बांधा असं.
धर आणू.
हा एकदम राखी विराजला बांधतेत.
बघ बघतीये दादूकडं ब धरली तर राखी बघा हातात धरली.
तर राखी बी धरली हातात, बघा कशी राखी धरली आहे आनंदीनी, किती खुशी आहे का तिच्या.
अनु चल सोड ना अनु, अनु सोड मला बांधून दे.
सोड सोड नाही सोडीत, सोड आनंदी सोड, आनंदी सोड, राखी सोड सोड. आनंदीला दाखवून द्या मला, थांबा एक मिनिट, आनंदीला दाखवून द्या अगोदर, आनंदीला दाखवून द्या.
मी मग राखी सोडी ना
आनंदी राखी दादाला बांध आता, सोड सोड.
बाई कशी धरली बघा ना.
कशी धरली राखी, रक्षाबंधन पहिलंय आणि आमची आनंदी राखी सोडायला तयार व्हायना. विराज राखी कशी धरली आहे. आलो हा दुकानात बी जायचंय मला, आलो. बघा हो राखी सोडली, उलट बांधायची नाही सोडती दादा. तो कशी कशी घेतली आणि कशी आनंदी एकदम खेळत ये.
घेतली राखी दादाला द्यायची नाही, मी बांधते दादाला.
आता तूच बांधते होय, बांध आता, टाइम व्हायला लागलाय. तर आता दीपाली सध्याला बांधून घेते. आनंदीने राखीला हात लावला पण आनंदी काय राखी सोडायला तयार व्हायना. कारण का सोड ती अं, दीपाली राखी का सोडत नव्हती माहिती का? ती म्हणायची पैसे टाका, पैसे द्या, पैसे द्या, पैसे द्या.
पैसे द्यायचे दादा.
हा विराज पैसे द्या म्हणायची, म्हणून सोडित नव्हती.
अरे पैसे मागते आणू.
हाय का ना आनंदी?
काय देणार आणू गिफ्ट आपल्या?
पैसे पाहिजे का? पैसे पाहिजे का तुला पैसे? दे बरं एक नोट, बघू बरं काय म्हणते.
मी पैसे नाही देणार.
तू पैसे नाही देणार?
कमून आपल्या बा
बर
पैसे बोलू.
इकडे अं, काय बे? घेतले का? हो घेतले होय पैसे.
आनंदीने. हा मग ते काय तिने पैसे घेतले ते.
विराजने पैसे दिले घेतले होय. दी बरं माघारी, माघारी दी, माघारी दी आता आनंदी,
पहिली भावाची ही आहे ना.
मी
माघारी दी
नको देऊ.
अंगणी.
आनंदी.
ए ओ, लागली ही करायला, कसं तरी करायला.
ए पैसे दी, पैसे दी माघारी.
दे बाबा तिचे पैसे दे. धर आणू.
जरा बस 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 बस, तू बाजूली ये.
अनुधर,
इकडे बघ माझ्याकडे, माझ्याकडे बघ विराज एकदा.
अनुधर. घेतले आणून पैसे.
घेतले आनंदीने पैसे घेतले, शंभर रुपये घेतलेत आनंदीने घेतलेत.
शंभर रुपये.
तर विराजनी शंभर रुपये आणि विराज आज खुश आहे.
हम्म.
विराज शाळेत जायची ना आता? आणि चला आवर आता, राखी बांधली, चल
आवर आता, बांधली तुला
चला बाई.
शाळेत चला, चला शाळेत चला आता तू.
राखी बाळाने आपल्या.
आनंदी, आनंदी इकडे ही कर शाळेत आता.
ए बाळा,
दर आनंदी पैसे धर, धर हो हो पैसे हो हो धर पैसे तुझ्या हाताने घेऊ. कुठे कुठे तुझा हात, कोणचा हात आहे?
चला ना, चला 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 शाळेत शाळेत शाळेत.
चल शाळेत जायची गडबड झाली.
थांब नका. चला विराजला सोडायचंय, मी येतो विराजला सोडून. जायचं ना आता शाळेत? टाटा कर, असा असा कर.
कंपास.
आज काम
या दादा म्हणे कंपास आण.
कंपास कुणी आणली?
हा तुम्ही.
मी आणली कंपास विराजला. जायचं ना आता? कंपास नाही दाखवली तुझी?
लेकरांना म्हणे, लेकरांना म्हणे मी कंपास आणली.
हां कंपास आणली, बरं बरं.
हा. असं.